वळूयात पुढच्या बातमीकडे. जनावरं चोरी करणारी टोळी जेरबंद झालेली आहे. सव्वा लाख रुपयांची बैलजोडी हस्तगत केलेली आहे. अब्दुल्लापूर तांडा येथून दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. पाचोड परिसरामध्ये जनावर चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलेली आहे. सव्वा लाख रुपयांची बैलजोडी अब्दुल्लापूर तांडा इथून चोरी करण्यात आली होती. या चोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यताही आहे. पैठण तालुक्यामधील अब्दुल्लापूर तांडा येथील एका शेतकऱ्याची अज्ञात चोरट्याने एक लाख तीस हजार रुपये किमतीची बैलजोडी चोरून नेल्याची घटना घडली होती. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पैठण तालुक्यातील रांजणगाव दांडगा येथे शेख नय्यूम याने इतर साथीदारांशी बैलजोडीची चोरी केली होती. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले. विजय, अधिकचा तपशील.
नक्कीच आणि जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील ही घटना आहे. अब्दुल्लापूर तांडा येथील एका शेतकऱ्याने जे आहे ते शेतामध्ये बांधलेली बैलजोडी जी आहे ती अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना जी आहे ती दोन दिवसापूर्वी घडली होती. या प्रकरणी जे आहे ते पाचोड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरोधात जे आहे ते गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हा शाखेने जे आहे ते या संदर्भात तपास हाती घेतला नाही. अवघ्या काही तासामध्ये जे आहे ते चोरट्यांना आता जेरबंद करण्यात आलेलं आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर अब्दुलपूर तांडा येथीलच एक ज्ञानेश्वर हुकमन राठोड जो आहे याच्या मदतीने जे आहे ते रांजणगाव दांडगा येथील शेख नईम या तरुणाने जे आहे ते बैलजोडी चोरी केल्याचे यामध्ये निदर्शनात आलेलं आहे. सदरील दोनाला आता स्थानिक गुन्हा शाखेने जे आहे ते ताब्यात घेऊन आता पाचोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. आणि यामध्ये जर पाहिलं गेलं तर ज्या पिकअप वाहनाद्वारे यांनी बैलाची चोरी केली होती ते पिकअप वाहन देखील आता पोलिसांच्या ताब्यात आहे. तब्बल तीन लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो पोलिसांनी यामध्ये जप्त केल्याचा पाहायला मिळाला आहे. त्याचबरोबर मोबाईल देखील यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे आणि या आरोपीतून अजून देखील परिसरामध्ये चोरी केल्याचा अंदाज जो आहे तो पोलिसांनी वर्तवला आहे.
जी,
त्यामुळे अनेक गुन्हे देखील आता समोर येण्याची शक्यता जी आहे ती पोलिसांनी वर्तवलेली आहे.
या दोघांव्यतिरिक्त आणखी कोणाची नावं समोर आली आहेत का विजय?
सध्या तरी दोन नावे जे आहेत ते समोर आलेले, दोघांना अटक करण्यात आलेलं आहे. आता या सदरील दोघांना जे आहे ते आता पाचोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. पाचोड पोलीस आता या संदर्भात अधिक तपास जो आहे तो करत आहे. या दोघांसोबत अजून देखील टोळी जी आहे ती आहे का अजून या परिसरात जर पाहिलं गेलं तर अनेक घटना ज्या आहेत त्या बैल चोरीच्या घडलेल्या आहेत. त्यामुळे यामध्ये अजून देखील काही चोर जे आहे ते समावेश आहे का हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच विजय, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा. दरम्यान जनावरं चोरी करणारी एक टोळी जेरबंद करण्यात आलेली आहे. दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.